कोकणात नारळी पोर्णिमेचा सण उत्साहात, खास पेहरावात कोळी बांधवांची मिरवणूक. नागोठणे कोळीवाड्यासह कोकणात नारळी पोर्णिमेचा सण अत्यंत उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा झाला. मासेमारी आणि जलव्यापाराची सुरुवात करण्याआधी कोळी बांधव दर्याला नारळ अर्पण करतात. कोळी बांधव आपले आयुष्य चालवण्याचे साधन मानल्या जाणाऱ्या समुद्राची पूजा करतात. नाव, नौका, होड्या देखील कोळी बांधवांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असल्याने या दिवशी त्यांची पूजा करून मासेमारीला सुरुवात केली जाते. श्रीवर्धनमध्ये नारळी पोर्णिमेचा सण धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.